सभार्थ मला बोलण्याची तर संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व आदरणीय व्यासपीठांचा मी आभारी आहे. त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. आणि मी आज दोन्ही डोळ्याने अपंग असून देखील बाळासाहेबांच्या पाठीशी मी सातत्याने खंबीरपणे उभा आहे. कारण का तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, गेल्या 10 वर्षापासून अंध अपंगाच्या नावाखाली देखील इतके इतके पैसे आले, ते अंध अपंगाचे फक्त कागदावरतीच राहिले. अपंग जे आहेत ते तसेच पाठीमागेच राहिले आणि त्यांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या सरकारच्या खिशात गेले. मित्रांनो, आपण जर अशोक भाऊला जर निवडून दिलं आणि बाळासाहेबांना जर सत्तेमध्ये पाठवलं तर नक्कीच तुमचा आमचा नाही तर आमच्यासारख्या अपंगाचा देखील साहेब विचार करतील. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये या बीड जिल्ह्यातला जो बी अपंग आहे, तो माझा अपंग बांधव आहे, तो कधीच उपाशी मरणार नाही किंवा कधीच त्याला भीक वगैरे मागण्याची वेळ येणार नाही. ही मी आज या सभेच्या अर्थाने जाहीर घोषणा करतो आणि येणाऱ्या 4 जूनला अशोक भाऊ विजय होतील असं मी तुम्हाला सर्वांकडून ग्वाही देतो. मला एकच म्हणायचं आहे, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आदरणीय अशोक भाऊ पाटलांचा. धन्यवाद. जय भीम.